नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे की सध्याचा आपल्या महाराष्ट्रामधलं जे हवामान आहे, पाऊस कधी पडणार आहे, कुठल्या तारखेला पडणार आहे, कोण्या कोण्या जिल्ह्यात पडणार आहे, कधीपर्यंत पडणार आहे. आता हा हे जो पाऊस आहे हा पंचवीस जूनपासून सुरू झालेला हा प्रकार, बदली येण्याचा, पाऊस पडण्याचा, तर मी सांगणार आहे तुम्हाला नेमकं कधीपर्यंत पडणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, नंतर एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै, चार जुलै, हे तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आणि एक गोष्ट आणखी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सरकारी योजनांची माहिती जर पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत तुम्ही या व्हिडिओची माहिती बघा. बघा मित्रांनो, आपल्या समुद्रामध्ये आहे ना जे वारे असतात, उष्ण वारे, कोरडे वारे, तर काय झालं, समुद्रामध्ये बाष्पीभवनाची प्रक्रिया अतिशय वेगामध्ये होऊ लागलेली आहे आणि वाढलेली आहे. त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो, बाष्पीभवनाची प्रक्रिया वाढल्यामुळे पावसाचं प्रमाण सुद्धा या ठिकाणी वाढलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की हा जो पाऊस आहे हा कोणकोणत्या तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे. तुम्ही फक्त हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, बुलढाणा असेल, जळगाव असेल, नाशिक जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, नंतर कोकण पट्ट्यात असेल जसं की ठाणे, पालघर, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे जे जिल्हे झाले. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, नांदेड हे जे जिल्हे आहेत. त्याच्यानंतर विदर्भातले अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, म्हणजे हे जे जिल्ह्याची नावं मी तुम्हाला सांगितली, या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो कुठल्याही क्षणी बदली येऊन मुसळधार पाऊस पडू शकतो, वारा उधाण येऊ शकते, हवा येऊ शकते, झाडसुद्धा कोसळू शकतात, विजांचा कडकडाटसुद्धा होऊ शकतो आणि शेतांमधल्या झाडावर सुद्धा विजा पडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी आणि सर्व नागरिकांनी जेव्हा विजा सुरू असतात, जेव्हा पाऊस सुरू असतो, अशा वेळेमध्ये सर्वांनी आपला मोबाईलचा विमान मोड चालू करावे आणि झाडाखाली स्वतः आपण उभं नाही राहावे आणि आपले ढोरं गुरं किंवा कुठलीही जीवित व्यक्ती झाडाजवळ आसपास थांबू नये, जेणेकरून तुमच्यावर वीज पडणार नाही. आणि आपल्या घराच्या खिडक्यासुद्धा बंद करा, कारण खिडक्यांवर सुद्धा बरेच वेळा विजा कडाडतात. आणि हातात कुठलीही लोखंडी वस्तू असेल, कळं असेल घालू नका, विजांना आकर्षित करते ते वस्तू, म्हणून हातात लोखंडी वस्तू घालू नका मित्रांनो. आणि हा पाऊस जो आहे हा मुस अन म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे, जेणेकरून तुमच्या घरावरचे टिनाचे छप्पर उडू शकतात, नुकसान होऊ शकते, पिकांचे नुकसान होऊ शकतात, अशा प्रकारचा पाऊस आहे. तरी त्या दृष्टिकोनातून तुम्ही या सर्व गोष्टींकडे लक्ष द्या मित्रांनो. तुमचा जिल्हा, मी तुम्हाला जेवढ्या जिल्ह्यांची नावं सांगितले, खानदेशमधील असाल तुम्ही, तुम्ही विदर्भातले असाल, तुम्ही कोकणातले असाल किंवा तुम्ही मराठवाड्यातले असाल किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असाल, संपूर्ण महाराष्ट्रात हा जो पाऊस आहे हा अशा प्रकारे पडणार आहे. पंचवीस तारीखपासून तर पंचवीस तारीखपासून तर दहा तारखे येणाऱ्या दहा तारखेपर्यंत हा जो पाऊस आहे हा पूर्ण महाराष्ट्रात अशाच प्रकारे पडणार आहे आणि हा वाढत वाढत जाणार आहे, हळूहळू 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 वाढत जाणार आहे. तरी सर्वांनी या दृष्टिकोनातून काय करायची आहे, काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर सर्व काळजी घ्या अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. सर्व काळजी घेतील अशी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मी तुम्हाला जर काही अडचण आली तर नक्कीच मला तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला देऊ शकतो. मित्रांनो, आपलं चॅनल हे कृषी चॅनल आहे. शेतकऱ्यासंदर्भात योजना, लहान मुलांसाठी योजना, प्रौढ मुलांसाठी योजना, शालेय मुलांसाठी योजना, नागरिकांसाठी योजना, सर्वांसाठी महाराष्ट्र सरकार, भारत सरकार जी योजना राबवते त्या प्रत्येक योजनेची माहिती आपल्या चॅनलमार्फत महाराष्ट्रातल्या लोकांना देण्यात येते. परंतु मला नाही वाटत की आपलं चॅनल सोडून इतर कुठल्या चॅनलवरती अशा प्रकारची डिटेल माहिती देण्यात येते. आपलं महाराष्ट्रातील असं एकमेव यूट्यूब चॅनल आहे की या चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारची माहिती जी आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर लोकांना मोफत दिल्या जाते. कारण एवढ्या मोफत प्रमाणामध्ये मला नाही वाटत की अशी मोफत माहिती मोफत प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी देत असेल, पण आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत देण्यात येते. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला खूप खूप फायदा होईल मित्रांनो, मी तुम्हाला वादा करतो. आणि घंटीसुद्धा ऑन करा जेणेकरून नोटिफिकेशन मिळतील. ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमचे इतर शेतकरी जे मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांना व्हॉट्सअपवर पाठवा, कारण पावसाचा विषय आहे, पाऊस कधी पडेल काय पडेल.
या गोष्टीचा काही सांगता नाही येत, माहिती आहे का? हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअपवरती जे शेतकरी मित्र आहेत त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आणि काहीही अडचण असली मला सांगा. तुम्ही कुठल्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहात, मला तुमच्या तालुक्याचं नाव पाठवा. तुमचा तालुका, जिल्हा, जिल्हा नंतर गाव, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. काय आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या मित्रांनो. आणि आपलं चॅनल एक वेळा ओपन करा आणि मी जे व्हिडिओ टाकलेले आहे याच्या आधी म्हणजे चॅनल ओपन करा, बघा मी किती शॉर्ट्स टाकलेले आहेत, कोणते कोणते शॉर्ट्स टाकलेले आहेत, कोणते कोणते व्हिडिओज बघितलेले आहेत. त्या गोष्टीचं तुम्ही एक वेळा निरीक्षण करा की या चॅनलवरती नेमकं किती महत्त्वाची माहिती आहे. एक प्रकारचा महासागर आहे सरकारी योजनांचा, एक प्रकारचा खजाना आहे मित्रांनो. तर त्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. तुम्हाला माझ्याकडून एक अशाच प्रकारचं देत राहीन, जेवढं देता येईल तेवढं देत राहीन. आणि सर्वप्रथम खूप दिवसाचा गॅप पडला मित्रांनो, खूप दिवसाचा गॅप पडला, मी कुठली योजना टाकली नाही, त्याच्यामुळे मला क्षमा करा. आता इथून कंटिन्यू तुम्हाला अशा प्रकारची मदत देत राहीन, ठीक आहे. आणि आपली एक संस्थासुद्धा आहे, निर्भया रणरागिणी फाउंडेशन. या संस्थेअंतर्गत महाराष्ट्रातल्या सर्व तरुण महिलांना, सर्व महिलांना व मुलींना निर्भय करण्यात येणार आहे मार्गदर्शनातून, मोफत मार्गदर्शनातून, ठीक आहे. तर परंतु अडचण अशी आहे की आपल्याकडे कुठल्याच प्रकारचे पैसे नाही आहेत. तर आपण ही जी योजना आहे ही योजना अजून सुरू करण्यासाठी पैसे नाही आहे, सरकारी कार्यालयात रजिस्टर करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे नाही आहे मित्रांनो. तर त्यासाठी मग काय करता माहिती आहे का, आपण आपल्या याच प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटून शेवटून लोकांना थोडंफार थोडंफार माहिती सांगणार सांगणार आहे आपण. तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला निर्भया रणरागिणी फाउंडेशन आपल्या संस्थेअंतर्गत दोन शब्द सांगतो. आपल्या मुलींवरती बाहेर आपली मुलगी कुठं जाते, काय करते, या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवायला शिका पाल्यांनो. त्याचबरोबर आपल्या मुलीला निर्भय करा, बोलू नका, तिला शिक्षण घेऊ द्या मित्रांनो, तिचं स्वप्न पूर्ण होऊ द्या, ठीक आहे. आणि चांगले संस्कार द्या, चांगल्या गोष्टी शिकवा, वाईट गोष्टी इंस्टाग्राम वगैरे डिलीट मारून टाका, आपल्या मुलींना इंस्टाग्राम पाठवू नका, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. काही अडचण असली नक्कीच कमेंट करा.